हे आहे बी टी व्ही नेटवर्क आणि आपण पाहत आहात Channel B.
नमस्कार. बाई तुझ्यापायी या नावाची एक नवीन वेब सिरीज येते आहे. आजवर आपण मराठीतल्या अनेक नवनवीन चित्रपटांबद्दल बोललेलो आहोत, जाणून घेतलेलं आहे, पण मराठीमध्ये होणाऱ्या वेब सिरीजबद्दल पहिल्यांदाच मला बोलायला मिळते आणि ऐकून घ्यायला पण मिळते, त्याचा विशेष आनंद आहे. खरं तर मराठीमध्ये एक सातत्यानं वेगवेगळे खूप सुंदर प्रयोग होत आहेत, अनेक प्रगल्भ संहिता येत आहेत आणि अशा वेळेला निपुण धर्माधिकारी एक वेबसिरीज करतायत हे म्हटल्यावरती उत्सुकता आणखीनच वाढलेली आहे. आणि आज बाई तुझ्या पायी या वेब सिरीजची टीम आमच्यासोबत आहे. मी स्वागत करतो निपुण धर्माधिकारी आपलं, क्षिती जोग आपलंही स्वागत आहे आणि साजिरी जोशी.
नमस्कार.
पहिल्यांदा मला हेच विचारायचे की चित्रपटाचा पडदा याच्यापेक्षा वेब सिरीजचं माध्यम जवळचं का वाटलं?
अ, मला सगळीच माध्यमं प्रिय आहेत. असं काही एक तर एक नाही. माझी सुरुवात नाटकापासून झाली, एकांकिकेपासून.
हो.
त्याच्यानंतर अ, अ, प्रायोगिक नाटकं, दीर्घांक, अ, व्यावसायिक नाटकं हे करत करत अ, सगळी माध्यमं एक्सप्लोअर करायला आवडतात. जेव्हा youtube आपल्याकडे नवीन होतं तेव्हा त्याच्यावरती पण काही ना काहीतरी प्रयोग करून पाहिले अ, भारतीय डिजिटल पार्टीबरोबर. सो असं म्हणजे एकच एक आता आपण फक्त चित्रपटच करू असं काही म्हणणं नाही आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक कथेची त्याची त्याची गरज असते.
हम्म, हम्म.
अ, प्रत्ये म्हणजे एक कथा चांगल्या पद्धतीने आपल्याला नाटकात सांगता येते तर तीच चित्रपटात त्याचं रूपांतर होईलच असं नाही आणि उलटं पण आहे. तशी मला असं वाटतं की ही जी वेबसिरीज आत्ता आपण करतोय अ, बाई तुझ्या पायी म्हणून, तर अ, ती एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती ओरिजिनली तमिळमध्ये बनली आहे अयाली या नावाने. मुत्थुकुमार हे लेखक दिग्दर्शक आहेत त्याचे. आणि अ, एक त्याचा साचा तयार होता. झी फाईव्हवरतीच ती वेबसिरीज होती आणि अ, मराठी झी फाईव्हचे जे कोण पदाधिकारी आहेत त्यांना असं वाटलं की हा की ही कथा आपण अ, मराठीत सांगायला हवी. आणि मी अ, ती वेबसिरीज आधीच पाहिली होती मागच्या वर्षी जेव्हा आली होती तेव्हा, आणि फारच आवडली होती. आणि आत्ता यावर्षी जेव्हा त्यांचा फोन आला की असं असं आपण करूया तेव्हा मला ती माहितीच होती. त्यामुळे अ, हो म्हणायला काही फार वेळ लागला नाही, कारण का विषय फारच सुंदर आहे.
पण मग साहित्यामध्ये जसं स्वैर अनुवाद आणि भाषांतर असे प्रकार असतात, तसे ही नेमकी वेब सिरीज मधला काय प्रकार आहे?
बरोबर बरोबर बरोबर. अम, आपण असं म्हणू की नाही, अनुवाद अनुवाद आहे असं पण म्हणूयात.
हे आहे अशीच घेतलेली आहे की पुन्हा त्यात काही बदल केलेत? बर.
अ, मला स्वैर म्हणणं थोडं जड वाटतंय, कारण का अ, म्हणजे त्याच्यामध्ये मी ओरिजिनल जे लेखक आहेत त्यांचं मी क्रेडिट हिरावून घेईन असं वाटतंय.
हम्म, हम्म.
पण आम्ही गाभा तोच ठेवत, अ, जीव तोच ठेवत आम्ही अ, काही ना काहीतरी त्याच्यात अर्थात बदल केलेत. पण जर तुम्ही अ, त्या म्हणजे सुरुवातीला आयाली बघितली आणि ते नंतर त्याच्यानंतर बाई तुझ्या पायी पाहिलं तर तुम्हाला एकच कथा पाहिल्याचा फील नक्की येईल, पण वेगळ्या पद्धतीने मांडणी आहे
मांडणी वेगळी.
मांडणी वेगळी.
अच्छा.
हे नक्की तुम्हाला जाणवेल.
बाई तुझ्या पायी यातल्या बाई कोण आहेत, या की या?
<laughs>
<laughs>
<chuckles> ह्या आहेत खरं तर.
बर.
पण अ, मला वाटतं की ते नाव प्रतीक आहे की अ, म्हणजे बाई अ, त्या गावातल्या प्रत्येक बाईला धरून ते आहे की तुझ्या पायी. खरं आमच्या <clears throat> सिरीजमध्ये एक देवीचा रेफरन्स आहे, म्हणजे अशी देवी नाही आहे पण ती सिरीजमध्ये म्हणतो आपण ना घडवल्यासारखं, तर ते खरं तर त्या बाईला पण आहे की बाई तुझ्या पायी हे सगळं चालू आहे, तर ते सगळ्यांना मिळून आहे.
बर, त्यातला तुमचा रोल काय आहे?
अ, अहिल्या ही
कारण ह्याच्या ह्याची जी प्रेस नोट आहे त्याच्यामधलं पहिलंच वाक्य फार इंटरेस्टिंग आहे.
जे की आहे.
धैर्य, त्यानंतर शिक्षण आणि जुनाट परंपरांना प्रश्न विचारण्याचा अधिकार अतिशय महत्वाचा आहे.
बरोबर.
करेक्ट.
तो हा अधिकार यांचा आहे आणि त्याला तुम्ही साथ दिलेत की त्याला आडवं पडताय?
अत्य नाही, अत्यंत बरोबर साथ दिलेली आहे. तो सगळा अधिकार अ, अ, का प्रश्न विचारण्याचा, ते धैर्य, ते सगळं अहिल्या ही कॅरेक्टर जे साजरी करते तिचं आहे.
अच्छा
आणि मी तिच्या आईची भूमिका केली आहे की जी आधी नॅचरली हे इतकी वर्ष चालू चालत आलेल्या परंपरा आहेत, तर त्याला आधी ती विरोध करते, पण ह्या का विचारलेल्या प्रश्नाचं जेव्हा खरं उत्तर हळूहळू तिला सुद्धा कळायला लागतं तेव्हा ती तिची साथ देऊ लागते. सो ते कॅरेक्टर आहे.
अच्छा. पण हे नाव थोडंसं असं वेगळं वाटत नाही? म्हणजे बाई या शब्दानं आपल्याकडे मराठी इंडस्ट्रीमध्ये अनेकदा जोक्स होतात आणि अशा वेळी तुमचं धाडस आहे की तुम्ही असं नाव ठेवलेलं आहे,
हं.
हम्म.
तर हेच नाव का ठेवलं?
अं, मला असं वाटतं की म्हणजे जसा तुम्हाला प्रश्न पडला तसा इतरांनाही पडावा प्रश्न. आणि अं, म्हणजे तुझ्यापायी अ, काय काय करावं लागतं हे त्याच्यातनं.
नाही, पण ते स्त्री जन्मा तुझ्या पायी किंवा युवती कन्या तुझ्या पायी असं
बरोबर.
हम्म.
करता आलं असतं.
नाही, नाही. पण ते त्याला काय म्हणू आपण, अ, म्हणजे बाई तुझ्यापायी हे ज्या पद्धतीने त्याला एक रिदम आहे, एक राहीम आहे, तो अ, इतर कशात आम्हाला सापडला नाही. आणि आम्ही अर्थात वेगवेगळ्या नावांचा आधी विचार केला, अ, पण हे एकदा म्हणजे निखिल, अ, जो आमचा लेखक आहे निखिल खैरे, सो त्याला हे नाव सुचलं आणि ते सुचल्या सुचल्या एकदम सगळ्यांना अ, आवडलं. आणि आपण म्हणतो ना की कॅची नाव पाहिजे,
हो
ऑल्सो ते पण आहे
सो ते
हां.
कारण की बाई अ, म्हणजे त्याला तुम्ही घ्याल तो अर्थ आहे.
करेक्ट.
म्हणजे तुम्ही काही म्हणजे आपण काही वेळेला ही बाई अशीच आहे असंही ते वापरतात, जसं तुम्ही म्हणालात त्यात विनोद, त्यावर विनोद होतात.
हो हो
आणि पूर्वीच्या काळापासनं एखाद्या स्त्रीला अ, आदराने संबोधायचं असेल, आता मला माहिती आहे की मा- शिक्षकांना आपण बाई म्हणतो,
हो. मराठी शाळांमध्ये आपल्या शिक्षिकांना आपण बाईच म्हणायचो, खरंय.
बाईच म्हणतो.
माझ्या आजीला अनेक काळ लोक शांताबाई म्हणायचे, तर मला असं वाटतं की आपण ते म्हणजे करेक्ट.
हो हो, बाई म्हणतात, खरंय. ते आदरार्थी बहुवचन आहे, खरंच
हं.
सो ते अ, त्या अर्थाने सुद्धा आहे की अ, तुझ्यापायी हे सगळं आम्ही करतोय.
करतोय.
सो त्याही अर्थी मला वाटतं म्हणजे तुम्ही आधीचं जे नावं म्हणालात की स्त्री युवती तुझ्यापायी, त्यात बाईपणाचा जो एक एलिमेंट आहे ना या सगळ्या गोष्टीत, तो त्यांनी मिस झाला असता असं मला वाटलं.
नावाप्रमाणे साजिरी असलेली साजिरी,
<laughs>
<laughs> अ, तर बाई तुझ्या बाई या वेबसिरीजमध्ये मी अहिल्या ही भूमिका साकारली आहे.
काय आहे तुझा रोल? अहिल्या.
तर अहिल्या अ, ह्या एका छोट्याशा गावातली एक अ, मुलगी आहे जी एक स्वप्न बघतीये, तिला डॉक्टर व्हायचंय आणि तिला शिकायचंय. आणि अ, त्याचबरोबर ती ज्या गावात राहतीये त्या गावातली जी परंपरा आहे की मुलगी वयात आल्यावर तिचं शिक्षण बंद करून तिचं लग्न लावलं जातं, ही त्यांच्या गावात पाचशे वर्ष चालू असलेली परंपरा आहे.
तर हीच वेळ जेव्हा तिच्यावर येते तेव्हा तिला खरं तर प्रश्न पडतो की का ही परंपरा आहे, पण ही का आहे, किंवा ही का आपण पाळतो, किंवा का पाळली पाहिजे, किंवा का नाही मुली शिकू शकत, का मुलींचं लग्न होतं, हे प्रश्न तिला काही पडलेत.
हम्म हम्म.
आणि मग ह्या प्रश्नांच्या प्रवासात ती असताना ती ते तिचं स्वप्न डॉक्टर होण्याचं पूर्ण करते का, मग त्यामुळे तिच्यात किती बदल होतात, तिच्या आई वडिलांमध्ये किती बदल होतात, गावात किती बदल होतात, ह्या सगळ्याबद्दल ही सिरीज आहे.
पण मग यातला जो हा तुझा जो रोल आहे त्यातला तू म्हणलीस की प्रश्न विचारण्याचा अधिकार, पण मग आपल्या ज्या अंधश्रद्धा आहेत त्या अंधश्रद्धा कुठनं त्या गावातल्या आहेत त्याच्याबद्दल काही प्रश्न निर्माण होतात.
हम्म हम्म
करेक्ट.
हो,
अच्छा.
की हा म्हणजे अंधश्रद्धा ही आहे की मुली, अंधश्रद्धा म्हणण्यापेक्षा गावाची रीत ही आहे की मुलगी वयात आली की तिचं लग्न लावून द्यायचं,
रीत.
अच्छा.
शिक्षण वगैरे सगळं बंद. तर ज्या मुलीला डॉक्टर व्हायची जी मुलगी स्वप्न बघते ती असं म्हणते की फक्त माझी पाळी आली म्हणून आता शिक्षण बंद, आता एक लग्न करून म्हणजे असं पण नाही की ओके लग्न लावून देणार शिक्षण चालू ठेव, अशी ही सगळं बंद लग्न करायचं.
हम्म हम्म.
आणि ते एका अंधश्रद्धेमुळे ते गाव पाळतंय. आणि त्यात अंधश्रद्धा मला वाटतं अनेक वेळेला ह्यांनी सुरू होते की गावात कोणाचं तरी म्हणजे श्रद्धेनेच लोक सगळं करत असतात, एक कोणाचं तरी डोकं फिरतं आणि त्यात त्याला स्वतःच काहीतरी एक काय म्हणतात मतलबीपणा दिसतो आणि त्यांनी ते सगळं अंधश्रद्धेकडे जातं. तर अशाच अंधश्रद्धेला ती शेवटी प्रश्न विचारते आणि तिची स्वप्न.
या वेब सिरीजचा प्रवास कसा आहे? म्हणजे झी फाईव्ह न ठरवलं आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं की तुम्हाला स्क्रिप्ट किंवा मुळात तो त्याची तुम्ही जी बघितलेली फिल्म आहे ती आवडली होती, वेब सिरीज आवडली होती म्हणून तुम्ही अप्रोच केलं?
बरोबर, बरोबर. नाही, झी फाईव्ह मराठी झी फाईव्ह जे आहे त्यांनी ठरवलं की आपण ही करू आणि मी मला खरंच बरं वाटतं की त्यांनी हा निर्णय घेतला, कारण आत्ता मराठी वेबसिरीज तशा कमी बनत आहेत आणि ओ टी टीचा आपल्याकडे विस्तार होताना आपण पाहतोय.
हम्म.
या सगळ्यामध्ये आपली भाषा थोडी मागे पडते का, आपल्या भाषेतलं कॉन्टेंट थोडं मागे पडतंय का, तर हो पडतंय. आणि त्यामध्ये झीने हे पाऊल उचललं याचं मला खरंच बरं वाटलं की त्यांनी असं ठरवलं की आपण मराठीमध्ये पण काही ना काहीतरी प्रयोग करायला हवेत. सो हे एक त्यांच्याकडनं सुरू झालेला जो प्रवास आहे तो चांगला आहे आणि या वेबसिरीजमुळे त्यांनाही आश्वासक वाटावं की लोक बघतायत आणि अजून अजून वेबसिरीज त्यांनी आणि त्यांच्यामुळे इतरांनी पण सुरू करावेत असं मला वाटतं.
पण मग सुरुवातीला जसं म्हटलं जसं की याच कथेवरती चित्रपट करता आला नसता, तो अडीच दीड अडीच तासामध्ये दोन तासामध्ये संपला नसता, म्हणून आहे की खरोखर चित्रपटांना अवघड दिवस येत चाललेले आहेत म्हणून या नवीन माध्यमाकडे वळाला.
बरोबर, बरोबर. नाही, चित्रपटांना अवघड दिवस मला असं वाटते की कुठलाही म्हणजे आपण चित्रपटाकडे एक व्यवसाय म्हणून जर पाहिलं तर प्रत्येक व्यवसाय जो आहे तो वेगवेगळ्या सायकल्समधनं जात असतो.
हो हो
सो आत्ता असं आपण म्हणू की डिक्लाईन या स्टेजमधनं चाललं आहे, खास करून मराठी चित्रपट. पण नाही म्हणायला आपण एक बारा पंधरा वर्षांपूर्वीचा जर काळ पाहिला, सो एक असा मोठा काळ होता की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट चालत होते.
हो हो
मग क्षिती पण इथे, क्षितीने झिम्मा, झिम्मा टू सारखे चित्रपट यांची निर्मिती केली आणि तेही चाललेत.
हो
आणि ती ऐन कोविड काळात तिने रिलीज केला होता आणि ती ती म्हणजे एक म्हणजे मूर्तिमंत उदाहरण पण समोर आहे. तर तर मला असं वाटतं की प्रत्येक बिझनेसचा तो एक कुठला ना कुठला तरी सायकल येते, तर ती परत उभारी घेईलच. सो त्याबद्दल काही मला शंका वाटत नाही. ह्या कथेचा आपण म्हणजे चित्रपटात सांगू शकलो असतो का ही कथा, तर हो, पण मला असं वाटतं की ओरिजिनल कथाच ही वेबसिरीजमध्ये आहे. आणि कोणीतरी परत मी म्हणतोय की मराठी वेबसिरीज करू पाहतंय, ही फार आश्वासक गोष्ट आहे आणि तेही माध्यम मोठं व्हायला पाहिजे. जर आता हे एक म्हणजे आता हे माध्यम आहे, कारण हे आता जाणार नाही कुठे वेबसिरीजचं माध्यम, तर जर हे माध्यम असेल तर त्यामध्ये आपल्या भाषेतले प्रयोग हे व्हायलाच पाहिजे.
हो. किती एपिसोड आहेत आणि प्रत्येक एपिसोड किती मिनिटाचा आहे?
सात एपिसोड्स आहेत, साधारण पंचवीस ते तीस मिनटं एक एपिसोड असेल.
बर. अच्छा, आणि हा पहिला सीझन आहे, दुसरा सीझन येण्याची शक्यता
पहिला सीझन. आता ते लोकांनी बघितल्यावरच मी तुम्हाला सांगेन.
नाही? पण मुळात तसा त्या स्क्रिप्टमध्ये तेवढा पुढं जाण्या एवढा काही अजून येऊन थांबलात का तिथं तुम्ही असं?
आता काय आहे, जर एखादी गोष्ट चालली तर त्याचे भाग दोन, भाग तीन, भाग चार कसेही होतात. ते मला वाटतंय त्याचा विचार, मला असं वाटतंय आम्ही पूर्ण आमची सगळी एनर्जी, सगळे कष्ट आम्ही पहिल्या सीझनला लावलेत, तर त्याला चांगलं फळ मिळालं तर मग अर्थातच सगळ्यांना पुढे सीझन टू थ्री वगैरे बघायला आवडेलच त्याचं.
पण मग या वेब सिरीजमध्ये चित्रपटाप्रमाणेच गाणी किंवा असं काही आहे?
गाणी आहेत, पण ती आम्ही याला वापरतो, म्हणजे लिपसिंकवाली गाणी नाही,
बर, नाही आहे.
बॅकग्राऊंड.
ओके ओके ओके.
ती मूड तयार करायला बॅकग्राऊंडमधली गाणी.
पण मग ओव्हरऑल बेटी बचाव बेटी पढाओ असा संदेश देणारी ही वेब सिरीज आहे का?
बेटी बचाओ बेटी पढाओ आणि अजूनही त्याच्या पलीकडे जाऊन पण संदेश आहे की म्हणजे फक्त एवढंच नाही, बेटी पढाओ नाही तर त्यांना अजून जे त्यांना बेटीला जे वाटेल ते त्यांनी ते त्यांनी करावं.
आत्ता बेटीचा बाप बोलला जास्त.
<laughs> जे त्या मुलीला वाटेल ते त्या मुलीला करण्याचं स्वातंत्र्य असायला हवं.
खरं तर आता सगळेच जण असं म्हणतात की रोल खूप छान होता म्हणून मी तो स्वीकारला, हे सगळ्यांचंच उत्तर असतं. पण जेव्हा तुम्ही ह्या वेब सिरीजची कथा ऐकलीत, निपुण धर्माधिकारींसारखे दिग्दर्शक आहेत, झी फाईव्ह सारखं बॅनर आहे, हे सगळे प्लस पॉईंट आहेत, पण मला माझ्या रोलमधलं प्रामुख्यानं ही गोष्ट मला खूप आवडली, भावली, असं काही सांगता येईल तुम्हाला दोघी नाही?
हं. मला नक्कीच सांगता येईल. म्हणजे हे तुम्ही म्हणालात ते निपुण आणि गोष्ट आणि त्याचं स्क्रिप्ट हे खूप महत्त्वाचं कारण होतं.
हो हो.
आणि दुसरं, मी ते स्क्रिप्ट जेव्हा वाचलं तेव्हा मला असं वाटलं की दरवेळेला आई असं म्हटलं की तिला एक एक पॅरामीटरमध्ये त्या आईच्या भूमिका मी तरी केल्यात, मी पाहिल्यात सुद्धा जवळनं. तर मला असं वाटलं की आई एक मै एकाच वेळेला आई आपली मैत्रीणही असते, काही वेळेला आपली शत्रूही असते, काही वेळेला अचानक ती अशा काहीतरी धाडसी गोष्टी करते जे आपण अपेक्षित नसतं आपल्याला आईकडनं. म्हणजे आई एक नेहमी तू बावळटेस ग, तुला कळत नाही, इथनं ते अरे बापरे माझ्या आईने आज हे धाडस केलं.
हम्म हम्म.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी त्यात काय म्हणतात त्याला अत्यंत असं खूप दुःखी आणि असं न करता त्या सगळ्याला एक कुठेतरी धैर्याची जोड लावून केलेलं ते कॅरेक्टर आहे आणि त्यामुळे मला ते खूप जास्त भावलं.
अच्छा.
It's a very strong character, पण ते तिलाच माहिती नाहीये की आपण स्ट्रॉंग आहोत. तिला वाटतं की आपण एक साधी एक साधी आई आहोत, पण त्यात जेव्हा वेळ येते तेव्हा ती आईतली आई काय करू शकते ह्याचं ते उत्तम उदाहरण आहे. I think माझ्यासाठी ते खूप महत्वाचं होतं.
अहिल्या उर्फ साजिरी, काय काय वेगळं सापडलं, दिसलं,
<laughs>
अ, अहिल्या साकारताना मला वाटतंय ती अ, खूप सकारात्मक मुलगी आहे.
गवसलं?
अत्यंत सकारात्मक दृष्टिकोन आहे तिचा अ, जगाकडे बघण्याचा. म्हणजे ती जरी त्या सगळ्या अ, काय म्हणतात अ, अडचणीत अडकली असेल तरी ती वाट काढायच्याच मागे पळत असते सतत. म्हणजे तिला एक ध्येय दिसत असतं आणि एक स्वप्न दिसत असतं आणि ती कुठल्याही थराला जायला तयार असते त्या स्वप्नाला, स्वप्न ते पूर्ण करायला.
ती लढाऊ आहे.
आणि ते मी प्र- अ- अत्यंत अत्यंत म्हणजे तिला अ, खरं तर म्हणजे जसं क्षितिताई म्हणाली की आता तिची आई अ, तिची आई तिला लहानपणापासून त्या अ, काय तिच्या गावाच्या परंपरेबद्दल सांगते, तिच्या आईला तिच्या आईने सांगितलं आणि सो ऑन.
बर.
पण अ, हिला प्रश्न पडला, पण कदाचित हा तिलाही पडला असू शकतो. सो मला अहिल्या साकारताना असं जाणवलं की ही फक्त अहिल्याची गोष्ट नाहीये, अहिल्या सिम्बल आहे अशा प्रत्येक मुली बाबतीत, अ, मु- मुलीचं की जिला प्रश्न विचारावा असं वाटला असेल, तो विचारला असेल किंवा नसेल, किंवा हे बघून कदाचित अशा काही मुलींना प्रश्न विचारावा वाटेल. सो मला वाटतं हे कॅरेक्टर मला मिळणं हे
मला उत्सुकता आहे म्हणून फिल्म मेकिंग आणखीन वेब सिरीज मेकिंगमध्ये काही टेक्निकली फरक असतो त्याच्या प्रोसेसमध्ये काही?
अ, त्याच्या लिखाणामध्येच जो काही फरक आहे तो आहे.
हो.
अ, म्हणजे फिल्मचा जो ग्राफ आहे, जे आपण म्हणजे नॉर्मली म्हणतो की तीन ॲक्ट स्ट्रक्चर आहे, की सुरुवात, मध्य, शेवट.
हो.
अ, तसं मला असं वाटतं की इथे अ, जे सात एपिसोड्स आहेत त्याचा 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 एक वेगळा ग्राफ आहे की
आणि प्रत्येक एपिसोडच्या शेवटी पुढचा एपिसोड बघण्याची उत्सुकता निर्माण केली पाहिजे.
बघण्याची उत्सुकता पण पाहिजे, बरोबर आहे.
करेक्ट.
बरोबर.
सो त्याचा एक लिखाणाचा वेगळा क्राफ्ट नक्की आहे, पण अ, बनवतानाचा मला वाटत नाही आम्ही काही वेगळं करतो. म्हणजे हा विचार नाही येत मनात की की हे काय, हे एका मोबाईलवरतीच जास्ती करून लोक बघतील, तर आपण मग छोटे छोटे शॉर्ट्स घेतले तरी चालतील.
हम्म, हम्म.
तर तसं न करता सगळं सिनेमॅटिक करायचाच अ, प्रयत्न आहे.
एकतीस तारखेला त्याचा पहिला तुमचा रिलीज आहे.
एकतीस तारखेला एकतीस तारखेला सातही एपिसोड्स येतील.
अच्छा, एकाच वेळी आणि झी फाईव्ह हे आता सगळीकडे अवेलेबलच आहे.
हं. एकाच वेळेला सातही. बरोबर आहे, बरोबर
आणि मला असं वाटतं की ज्यांना असं वाटत होतं की मराठीमध्ये नवीन काही बनत नाहीये, तर त्यांनी आता या वेबसिरीजचा एक जो प्रांत आहे तो सुद्धा आता हाताळायला किंवा चोखायला हरकत नाही.
बरोबर.
आणि येत्या एकतीस तारखेपासून झी फाईव्हवरती सुरू होणाऱ्या या नव्या मराठी वेबसिरीजच्या निमित्तानं आज मला या तीनही दिग्गज कलाकारांबरोबर बोलण्याची संधी मिळाली, याबद्दल तुमचे आभार मानतो आणि तुम्हा
धन्यवाद,
धन्यवाद.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much.
Thank you.
हे आहे बी टी व्ही नेटवर्क आणि आपण पाहत आहात Channel B.